जिल्हा परिषदेच्या बदली झालेल्या शिक्षकांना तात्काळ कार्यमुक्त करा अशी मागणी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आली.
जिल्हा परिषदेच्या शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडली. संवर्ग 1 ते 4 आणि विस्थापित शिक्षकांचे बदली आदेश लॉग इनवर प्राप्त झाले, परंतु या ऑनलाईन बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्ती दिली जात नाही. यामुळं सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीनं सोमवारी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन सोलापूर जिल्ह्यातील बदली झालेल्या शिक्षकांना त्वरित कार्यमुक्ती द्यावी अशी मागणी केली. याबाबत अधिक माहिती वीरभद्र यादवाड, सुरेश पवार, अनिरुद्ध पवार यांनी दिली.
कारण बदल्या होऊन अनेक दिवस झाले असताना काही कारणास्तव बदली झालेल्या शिक्षकांना प्रशासनाच्या मार्गावरनं कार्यमुक्त करण्यास तयार नाहीत. त्या संदर्भात आम्ही समन्वय समितीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना निवेदन देऊन 2-3 दिवसामध्ये कार्यमुक्त करण्याची आम्ही विनंती केलेली आहे. जर कार्यमुक्त जर वेळे जर करण्यात आले नाही, आम्ही समन्वय समितीच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरती मुख्य जिल्हाधिकारीच्या कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन देण्याचा इशारा सुद्धा आम्ही देण्यात आलेला आहे. एवढंच नव्हे तर जिल्ह्यातल्या ज्या केंद्र प्रमुखांच्या 151 जागा रिक्त आहेत, त्यापैकी 51 जागा 50% भरणं अपेक्षित असताना ते आजपर्यंत प्रशासनिक कोटाच्या नियमाखाली पदोन्नती देण्यास असमर्थ दाखवित आहेत.
तथापि 3737 एवढ्या संख्येनं या जिल्ह्यामधल्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत, परंतु बदली होऊन देखील अद्याप कार्यमुक्तीची प्रक्रिया न झाली असल्या कारणानं शिक्षकांच्या मध्ये मोठी अस्वस्थता आहे आणि म्हणून बदलीची प्रक्रिया तात्काळ करावी अशा पद्धतीची विनंती प्रशासनाला आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. वास्तविक पाहता काही शाळा शून्य शिक्षिका आहेत, काही शाळावरती एक शिक्षक आहेत. याच्याबद्दल प्रशासन आणि माध्यमातून चर्चा होत असली तरी देखील वास्तविक पाहता तालुका स्तरावरती मान्य गट शिक्षण अधिकारी आणि त्या संबंधित केंद्राचे केंद्र प्रमुख याच्याबद्दलचा मार्ग निश्चितपणानं काढू शकतात.
बदली झालेल्या शिक्षकांच्या कार्यमुक्तीच्या संदर्भाने आज आम्ही सर्व संघटना एकत्र आलेलो आहोत. आज एकत्र येण्यापाठीमागचा आमचा उद्देश आहे की प्रशासनाने पुढील 2-3 दिवसामध्ये बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करावं. आम्ही आशा करतो की प्रशासन त्या दिशेने पावले उचलेल. त्यानंतर जर समजा प्रशासनाने पावलं नाही उचलली तर आम्ही परत एकदा अजून प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करूया.
यावेळी सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण संघटनेच्या समन्वय समितीचे पदाधिकारी, शिक्षक उपस्थित होते.